मित्रांनो, जय शिवराय. तर बघू शकतात, पुन्हा एकदा स्वागत आहे बघा तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघा आमची आरू कशी खेळती. आरू तिकडे बघ, हाय कर, हाय कर, असं हाय कर, हाय कर ना.
ए आरो.
हे बघा मित्रांनो, ती लई खेळती बघा, तुम्हाला दाखवते मी तिचा चेहरा दाखवते.
हे बघा, इकडं आमच्या आईचं जेवण चाललंय.
आत्याचं जेवण चालू आहे. हे बघा आमची आरू. आरू हाय कर, हाय.
ठेसा आणि भाकर खाते.
तेव्हा ती कशी हात करते.
कशी हसती
मग काय करतोय पोरगी, काहीच करून देत नाही भाकरी कोड्यास. त्याच्या संग नको खाऊ तर काय करू?
होय का डमकुला आरू फुंकट पाहत.
तर मित्रांनो, ही राहतच नाही बघा खाली, लगेच रडती बघा खाली टाकल्यावर. हाय ना ग आरू?
मित्रांनो, आता आमच्या मावस बहिणीचं लग्न आलंय माझ्या.
घेतो खाली.
आता लग्नाला जायची, आई जाणार आहे उद्या आणि आम्ही जाणार आहे हळदीला.
जायचं आता उद्या. हा, तर आपला तिघांना सुद्धा ब्लॉग येईन बघा, तर तुम्ही बघा कंटिन्यू. नवरदेव नवरी कसे दिसते कसे नाही कमेंटमध्ये सांगा.
हा मित्रांनो, हे बघा मी इकडे आहे. दिसतो का?
आणि आमचे तात्या मोसंबी फवारते बघा, दिसत नसते नेते बघा आता.
इकडे ते मोसमी फवारते.
अरे
इकडे आम्ही गाडी घेतलेली मित्रांनो सेकंडमध्ये.
सेकंड सेकंड हँड
कसं काय गरीबाची. हे बघा इकडे आरू काय करते.
त्यांनी बघितले. काय कर बाय, हाय.
हाय.
कान दुखत आहेत.
हॉटेलची ओपनिंग मित्रांनो आता लग्न झाल्याच करायची, कारण आता लग्न आले मावस बहिणीचं. खूप जणाला वाटत होतं कधी ओपनिंग, तर आता लग्न झालं की आपण लगेच तारीख ठरवू.
टाळ्या वाजवते टाळ्या. हो, लग्न झाल्या तारीख ठरवणार आहे आम्ही हॉटेलच्या ओपनिंगची. आम्ही आता एक नाही का,
बघा इकडं आई चाललाय ठेसा भाकर खाणं.
आम्ही आता एक नाही का,
गावाकडं सगळ्यात फेवरेट ठेसा भाकर खाते.
हा आम्ही आता एक नाही का रील शूट केली बघा. ही आरू, मी, आत्या, आम्ही तिघी जणीनं शूट केली. आहे ना बाई? कशी केली का, कशी केली
मित्रांनो, यांनी उखाण्याचा व्हिडिओ घेतलेला आहे, संध्याकाळी अपलोड होईल, नक्की बघा.
हो, कशी असते ती?
हसते काय
ना गप्पा मारेन ना चांगली.
हे बघा कशी हसते आरू.
बसल्या बसल्या मांडीवर नाही का?
तर मित्रांनो, ओ कशी हसती. तर चला मित्रांनो, आता आपल्याला जायचे घरी. मला गावाकडे जायचे आता बाहेर,
गावाकडं अहो ते घरी ना हो.
गावाला जायचे गावाला.
म्हणजे गावात जायचे फोन चार्जिंग लावला असं म्हणा ना.
हो ना, मग घरी ये ना, गावात जायचे ना मग. मग आम्ही शेतामध्ये राहतो मित्रांनो.
तुम्हाला गावाकडे.
तर आता चला बाय, tata,
तर आजचा blog आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. चला आरू, बाय बाय बोल. बाय बोल ना Bye bye.
bye bye, tata.